हे बघा चिवडा किती छान झालेला आहे, मस्त झालेला आहे आणि कुरकुरीत झालेला आहे. माझ्या हाताला अजिबात तेल लागलेलं नाही, तेलकट पण नाही झालेला. दिवाळी म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचा चिवडा. चिवडा सगळ्यांना आवडतो आणि झटपट कमी साहित्यात तयार होतो. चिवडा कधी तेलकट होतो तर कधी कोरडा होतो, कधी त्याला हळद व्यवस्थित लागत नाही तर कधी नरम पडतो. अशा एक नाही अनेक समस्या असतात. म्हणून तुम्ही जर माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला चिवडा करताना तुम्हाला कोणतीच समस्या येणार नाही. सोबतच भरपूर टिप्स दिलेले आहेत मी, तेव्हा माझा व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुमचा चिवडा कसा झाला ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आज आपण करणार आहोत कुरकुरीत आणि चटकदार पोह्यांचा चिवडा. त्यासाठी मी हे पोहे घेतलेले आहे. हे पातळ पोहे आहेत, याच्यापेक्षा पातळ पोहे येतात त्याला नायलॉन पोहे म्हणतात, पण ते जर आपण त्याचा चिवडा केला तर ते स्प्रिंग सारखे होतात आणि तेलकट होतात. म्हणून मी हे नॉर्मल पातळ पोहे वापरले. हे अर्धा किलो आहे. चिवड्यासाठी लागणारं साहित्य: शेंगदाणे घेतले, मी खोबऱ्याचे बारीक काप करून घेतले, दालवा घेतला, कढीपत्ता घेतला, लसूण घेतला, हा ठेचून घेतलेला आहे, सालासहित लसूण काढला आणि ठेचून घेतला, खिसमिस घेतली, हिरवी मिरची, बदामाचे काप घेतले. हे बघा, बदामाचे असे काप करून घेतलेले आहे आणि काजूचे काप करून घेतलेले आहे. सगळ्यात आधी हे पोहे चाळून घ्यायचे, यातला कचरा, धूळ किंवा पोहेचा चुरा असते तो निघून जाईल. असा बारीक धूळ राहते, पोह्याचा चुरा झालेला हा काढून घेतला. गॅसवर कढई ठेवली, शक्यतो जाडबुडाचीच कढई घ्यायची आणि थोडंसं तेल टाकून घेते मी. माझी चिवडा करण्याची पद्धत वेगळी आहे. तेल जास्त गरम होऊ नाही द्यायचं, थंड तेल असतानाच त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि लगेच पोहे टाकून द्यायचे त्याच्यावर. तेल हळद टाकल्यामुळे चिवड्याला हळदीचा कलर सारखा लागेल. असा हा चिवडा हळद टाकून भाजला तर पोहेच्या प्रत्येक ला हळद लागते आणि सारखा कलर येतो चिवड्याला. बऱ्याच वेळ काय होते की आपण चिवडा करतो परंतु तो कुठं पांढरा आणि कुठं पिवळा राहतो. म्हणून असं जर तुम्ही केला तर तुमचा चिवडा पण छान होईल. आणि मी सराट्यानं हे पोहे उलटून घेते, त्यामुळे काय होते की एकसारखे असे पोहे उलटले जातात. पोहे मस्त कुरकुरीत भाजून घ्यायचे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.
हे भाजणं झालेले आहेत पोहे, बघू शकता असे कुरकुरीत झालेले आहे. आता एका कोपऱ्यात काढून घेते. परत राहिलेले पोहे भाजण्यासाठी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद. तेल टाकून पोहे भाजले की चिवड्याला तेल पण व्यवस्थित होते, जास्त कोरडा चिवडा होत नाही. आता मंद आचेवर भाजून घ्यायचे. दिवाळी फराळ सिरीजमध्ये मी याच्या आधी पण छान पदार्थ केलेले आहे, जसे की पोह्याची चकली, खारे शेव, मसाले शेव आणि आता हा चिवडा. ते सगळे पदार्थ अति चविष्ट झालेले आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता, तुम्हाला नक्कीच आवडतील. माझा हा चिवड्याचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, म्हणजे तुमच्या कोणत्या समस्या सुद्धा राहणार नाही. सोबतच मी बऱ्याच काही टिप्स दिलेले आहेत आणि तुमचा चिवडा कधीच बिघडणार नाही. अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुमचा चिवडा छान कुरकुरीत होईल. अशी ही पोह्याची दुसरी बॅच सुद्धा भाजणं झालेली आहे. ही मी छोटी कढई घेतली, याच्यामध्ये तळणार आहोत पूर्ण. फारसं काही तेल लागत नाही तळायसाठी. आता शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे तळताना थोडंसं मीठ टाकायचं तेलात, त्यामुळे शेंगदाणे एकसारखे तळले जातात. शेंगदाणे मस्त तळून झालेले आहेत, असे काढून घेते. हे शेंगदाणे तळलेले आहे. आता हे जे भाजलेले पोहे आहे त्याच्यावर मी टाकून घेते. आता काजू तळून घेते. काजू लवकर तळल्या जातात, त्यामुळे अगदी लगेच काढून घ्यायचे. हे काजू सुद्धा काढून घेते. आता बदाम तळून घेते. बदामला पण जास्त वेळ नाही लागत, थोडासा कलर डार्क होईपर्यंत आपण तळून घ्यायचे, लगेच काढून घ्यायचे. बदाम काढून घेते. हे काजू बदाम पण मी पोह्यावर टाकून घेते. आता खोबऱ्याचे काप काढून घेते. खोबऱ्याचे काप खूपच लवकर तळले जातात. खोबऱ्याचे काप पण तळून झाले, बघू शकता तुम्ही, अगदी गोल्डन झालेले आहेत. दालव्या तळून घेते. दालव्या लगेच काढून घ्यायचे, जास्त लाल झाल्यात ते कडक होतात. दालव्या काढून घेते सर्व. दालव्या टाकून घेते. आता अशी एक चाळणी घेते आणि चाळणीमध्ये बेदाणे तळून घेते. हे बेदाणे अगदी लवकर तळणं होतात.
अर्ध्या मिनिटातच तळून झालेले आहे. असे झाडून घ्यायचं तेल आणि ह्या सगळ्या सामानावर टाकून द्यायचे. लसूण पण असाच तळून घ्यायचा, मस्त लाल होऊ द्यायचा. लसूण टाक, तुम्हाला जर आवडत असेल चिवड्यात तरच टाका, नाही टाकला तरी चालते, पण लसूण खूप मस्त लागते चिवड्यात. लसूण असा कुरकुरीत होऊ द्यायचा. जर थोडासा जरी मॉइश्चर याच्यामध्ये राहिलं तरी चिवडा नरम होऊ शकते. आता हिरवी मिरचीचे काप तोडून घेऊ आपण. हिरवी मिरची पण अशी कुरकुरीत होऊ द्यायची. थोडंसं बाजूला व्हायचं आणि कढीपत्ता टाकायचा. हे कढीपत्ता पण तळणे झालेला आहे, बघा कुरकुरीत आवाज येते. आता हे सगळं पोह्यावर टाकून दिलं. आता सगळं तळून झालेलं आहे, पोहे भाजून झालेले आहे. आता चिवड्यासाठी मसाला तयार करू. मसाल्यासाठी घेतलं मी एक चमचा मीठ, एक चमचा साखर, दोन चमचे सोप घेतली ही आणि दोन चमचे धने पावडर घेतली, अर्धा चमचा चाट मसाला घेतला, अर्धा चमचा जिऱ्याची पूड घेतली भाजलेल्या आणि थोडंसं काळं मीठ, अगदी थोडंसं लिंबू सत्व घेतलं. लिंबू सत्व कमी टाकायचं कारण की ते आंबट जास्त असते. मिक्सरमध्ये बडीशेप टाकते, धने पावडर टाकते, साखर, मीठ, चाट मसाला, जिरे पावडर, काळा मीठ. काळ्या मिठानं चव छान येते स चिवड्याला. लिंबू सत्व टाकते. आपण चिवडा भाजताना हळद टाकलेली आहे म्हणून अगदी थोडीशी टाकते मसाल्याला कलर यासाठी. मसाला बारीक करून घेते. हे बघा chivda masala तयार झालेला आहे. खूप मस्त घमघम सुगंध येत आहे घरभर. असा chivda masala तुम्ही घरीच करा शक्यतोवर, त्यामुळे चिवडा खूपच मस्त रुचकर होईल. चिवड्यात मसाला टाकून घेते आणि मिक्स करून घेते. हलका हलका मिक्स करायचा. असा हा चिवडा आपला तयार आहे.